मित्रांनो, आजची कथा ऐकून तुम्हाला नक्की वाटेल की आयुष्यात वडिलांचे राहणे किती गरजेचे आहे. चला तर आपण जाणून घेऊया असे काय घडले. त्या मुलांनी मला खूप पैसे दिले आणि एका रात्रीसाठी ते घेऊन गेले. जेव्हा पाचही मुलांनी माझ्यावर त्यांच्या वासना पूर्ण केली तेव्हा अचानक त्यांचा सहावा मित्रही आला, पण तो खोलीत प्रवेश करताच ओरडू लागला. कारण परिस्थिती माणसाला अशा सर्व गोष्टी करायला भाग पाडते ज्याचा त्याने कधीही विचारही केला नव्हता. किंवा आपण असे म्हणूया की कधीकधी गरजेपेक्षा जास्त इच्छा माणसाला नष्ट करतात. आणि मी देखील अशा इच्छांच्या प्रवासाला निघाले होते ज्या कधीही पूर्ण होऊ शकत नाहीत. मी रात्री 12 वाजल्यापासून त्या छोट्या खोलीत बेडवर पडून होते आणि एकामागून एक मुलांनी मला त्यांच्या वासनेचा शिकार बनवला. वेदना शिगेला पोहोचल्या होत्या, पण मी हे सर्व माझ्या स्वेच्छेने स्वीकारले होते. मला माझ्या कपड्यांचे भान नव्हते आणि माझ्या मनात येणाऱ्या वेदनेच्या तीव्र लाटेचेही भान नव्हते. फक्त दोन मुलांनी माझी अवस्था अशी केली होती की माझ्या डोक्याला आणि शरीराला दुखापत झाली होती. ते माझ्याकडे त्यांची वासना पूर्ण करण्यासाठी येत होते आणि मला त्यांना पूर्ण आनंदाने वेळ द्यावा लागत होता. माझ्या आयुष्यात अशी रात्र येईल असे मी कधीच विचार केला नव्हता. मी हे सर्व खूप मोठी किंमत मोजून बोलत होते, त्यामुळे मागे हटण्याचा प्रश्नच नव्हता. या माझ्या जबाबदाऱ्या आहेत आणि माझ्या कुटुंबाच्या इच्छा आहेत, जिने मला त्या रस्त्यावर आणले होते जिथे मी एकाच रात्री 5 मुलांसोबत रात्र घालवण्याचे मान्य केले होते. सामान्य परिस्थितीत मुलीला असा विचार करणेही शक्य नसते, पण मी त्याच ठिकाणची होते आणि मला निर्णय घेण्यास जास्त वेळ लागला नाही. ते सर्व निरोगी आणि तंदुरुस्त तरुण होते, ज्यांच्या ताकदीसमोर मी काहीच नव्हते. एका पुरुषाने मला पहिल्यांदाच स्पर्श केला. दुसरा मुलगा निघून जाताच तिसरा मुलगाही खोलीत आला. मी एक दीर्घ श्वास घेतला. मला थोडा वेळ हवा होता, पण तो म्हणू लागला की माझ्याकडे तेवढा वेळ नाही. त्याचे इतर मित्रही बाहेर वाट पाहत आहेत. त्याचे हे शब्द ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो लगेच माझ्याजवळ आला आणि माझ्या अश्रूंकडे दुर्लक्ष करून माझ्यावर तुटून पडला. मी ते सहन करण्याची शक्ती गमावत होते. मी त्याला माझ्यापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत राहिले, पण तो माझ्यावर जड होत चालला होता. जणू तो या खेळाचा आनंद घेत होता.
जेव्हा मी त्याला ढकलत असे तेव्हा तो पूर्वीपेक्षा जास्त उत्साहाने माझ्याजवळ येत असे. म्हणून आता मी त्याला थांबवण्याची चूक करत नव्हते आणि माझ्यावर येणारे हे संकट शांतपणे मी सहन करत होती. तो सुमारे 1 तास तहान भागवत राहिला आणि जाताना त्याने माझ्या मानेवर त्याच्या दातांच्या खुणा सोडल्या आणि म्हणू लागला की जर त्याला पुन्हा संधी मिळाली तर तो नक्कीच माझ्यासोबत पुन्हा वेळ घालवेल. त्याच्यानंतर मी माझ्या शरीराकडे पाहिले आणि मला आढळले की माझ्या शरीराचा असा एकही भाग नव्हता जिथे जखमा नव्हत्या. तिसऱ्या तरुणाने मला खूप घायाळ करून मर्यादेपलीकडे जखमी केले होते. त्याच्या दातांच्या खुणा अनेक ठिकाणी आहेत. आणि मग त्या दोन्ही मुलांनीही मला त्यांच्या वासनेचे लक्ष्य बनवले. त्यांना माझ्याबद्दल काहीच आकर्षण नव्हते आणि का असेल, त्यांनी माझी एक रात्र खूप मोठ्या पैशांच्या बदल्यात विकत घेतली होती. ते त्यांचा वाटा गोळा करत होते आणि ही एक रात्र माझ्या आयुष्यातील काळी रात्र बनली. माझी अवस्था अशी होती की मला अजिबात शुद्ध नव्हती. मी स्वतःहून चालूही शकत नव्हती. हळूहळू वेदनेने माझे डोळे बंद होऊ लागले आणि मग त्या मुलांनी मला सांगितले की त्यांचा एक सहावा मित्रही आला आहे. त्यांना नकार देण्याची किंवा विरोध करण्याची माझी हिंमतही नव्हती. जसाही मुलगा खोलीत शिरला तो माझ्या पलंगाजवळ आला. तो मला पाहून ओरडू लागला. तो का ओरडला हे जाणून तुमच्या अंगावर काटा येईल. माझे नाव मीनल आहे आणि मी फक्त 23 वर्षांची होते. मी माझे पदवीधर शिक्षण पूर्ण केले होते, पण आजच्या काळात पदवी म्हणजे काहीच नाही. लोक झोपल्यानंतरही हातात पदव्या घेऊन रस्त्यांच्या धुळीत जगत आहेत. जेव्हा मी नोकरीच्या शोधात बाहेर पडले तेव्हा प्रत्येक कंपनीसमोर तरुणांची मोठी रांग उभी होती, जे आपल्या नंबरची वाट पाहत होते. मी एक मुलगी जिच्याकडे अनुभव नव्हता किंवा कोणतीही मोठी पदवी नव्हती, तिला नोकरी कशी मिळेल? पण नोकरी शोधणे ही माझी सर्वात मोठी समस्या बनली होती, कारण बाबांच्या मृत्यूने आमचे कंबरडे मोडले होते. बाबा कुटुंबातील एकमेव कमवते सदस्य होते आणि आम्ही तिघेही लग्नाशिवाय घरात उपस्थित होतो. माझी मोठी बहीण अशिक्षित होती आणि त्यामुळे पैसे कमविण्याची जबाबदारी तिच्याऐवजी माझ्यावर टाकण्यात आली. घराबाहेर पडताच मी शुद्धीवर आले. मला पूर्वी वाटायचे की बाहेरचे जग खूप सोपे आहे, पण आता मला समजले की बाबा आपल्यासाठी खूप कष्ट करत. आमच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आम्हाला बाबांवर नेहमीच राग यायचा. मला रागवलेले पाहून बाबांचा चेहरा नेहमीच खिन्न व्हायचा.
ते मला खूप प्रेमाने हाक मारायचे आणि म्हणायचे, "मिनल बेटा, काळजी करू नकोस. एक दिवस तुझे नशीबही चमकेल." पण तो दिवस माझ्या नशिबात येताना मी पाहू शकत नव्हते. आणि मग बाबा झोपेतच देवाच्या घरी गेले. आणि सकाळी जेव्हा आम्हाला कळाले की बाबा आता आपल्यात नाहीत, मग आम्हाला कळाले की बाबा आमच्यासाठी किती महत्त्वाचे होते. जोपर्यंत ते आमच्यासोबत होते तोपर्यंत आम्ही जगाच्या वाईट नजरेपासून आणि अन्नासारख्या मूलभूत गरजांपासून वंचित नव्हतो. बाबांच्या निधनानंतर काही दिवस आमचे शेजारी आणि कुटुंबातील सदस्यांनी आम्हाला मदत केली, पण हळूहळू सर्वजण आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले. आजच्या काळात कोण कोणाला खायला घालू शकेल का? नोकरीच्या शोधात मला घर सोडावे लागले आणि मला जाणवले की बाहेरचे जग महिलांसाठी किती कठीण आहे. मला कोणत्याही कंपनीत नोकरी मिळाली नाही. प्रत्येक कंपनीबाहेर हजारो तरुण आधीच उभे होते. जेव्हा मी शाळांमध्ये कामासाठी गेली तेव्हा माझी परिस्थिती आणखीनच बिकट झाली. अर्ध्या दिवसापेक्षा जास्त काम केल्याबद्दल महिन्याला 6,000 रुपये मिळत होते, ज्यापैकी सर्व पैसे घराच्या बिलांवर खर्च झाले. यामध्ये प्रत्येक शाळेतील मॅनेजमेंट मला माझ्या अनुभवाबद्दल विचारत असे आणि अनुभव नसल्यामुळे मी रिकाम्या हाताने परत माघारी जायची. मग एका मित्राच्या भावाच्या मदतीने मला एका पिझ्झा हाऊसमध्ये वेटरची नोकरी मिळाली. हे शहराच्या गर्दीच्या भागात असलेले एक पिझ्झा हाऊस होते, जिथे नेहमीच पुरुषांची गर्दी असायची. दुसऱ्याच दिवसापासून मला कामासाठी बोलावण्यात आले. कामात काही विचित्र कामे होती जी मला पूर्ण करायची होती. त्यांना वेटरच्या भूमिकेसाठी एक आधुनिक मुलगी हवी होती, जी खांद्यावर लहान केस असलेली आणि खूप डार्क मेकअप केलेली डायनिंग हॉलमध्ये उभी राहणारी असेल. मी युनिफॉर्म माझ्या बॅगेत ठेवला आणि घरी परतले. हे काम माझ्यासाठी खूप कठीण असल्याने मला हे काम करायचे की नाही हे मी अजूनही ठरवले नव्हते. बाबांच्या उपस्थितीत मला काही कधीही विनाकारण घराबाहेर पडावे लागले नाही आणि पिझ्झा हाऊसमध्ये इतक्या सैल कपडे घातलेल्या पुरुषांमध्ये उभे राहणे माझ्यासाठी खूप गुदमरणारे काम होते. पण भूक माणसाला काहीही करायला भाग पाडते. मी तिथून घरी परत आले तेव्हा माझी आई दारात उभी होती आणि काळजीत दिसत होती आणि म्हणत होती की बेटा, वायरमॅन लोक आले होते आणि त्यांनी वीज कापली. आईचे बोलणे ऐकून माझे मन थरथर कापले. उष्णता शिगेला पोहोचली होती आणि अशा परिस्थितीत विजेशिवाय जगणे खूप कठीण होते.
आईच्या अश्रूंमुळे माझा निर्णय खूप सोपा झाला. मी आईला मिठी मारली आणि तिला सांगितले की मला एका चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली आहे आणि मला उद्यापासून कामावर जायचे आहे. आईने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली की आता तू माझा एकमेव आधार आहेस आणि तुला तुझ्या दोन्ही बहिणींचे देखील लग्न करावे लागेल. आईने माझ्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी टाकली होती आणि मी विचार करत होते की मी ही जबाबदारी कशी पार पाडू, पण मला हे कर्तव्य पार पाडायचे होते. आई विचारत होती की मला कुठे नोकरी मिळाली, पण मला कुठे नोकरी मिळाली हे तिला सांगायचे नव्हते. म्हणून मी आईला सांगितले की मला एकाच कंपनीत चांगली नोकरी मिळाली आहे. माझे कामाचे तास दुपारी 4 ते रात्री 12पर्यंत होते आणि मी हे माझ्या आईला मोठ्या कष्टाने सांगितले. माझ्या कामाच्या वेळा कळताच तिने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले. ही कोणत्या प्रकारची कंपनी आहे जिथे तुला दुपारी 4 वाजता बोलावण्यात आले आहे? मी खोटे बोलली की ही एक बहुराष्ट्रीय कंपनी आहे जी 24 तास चालते. यावेळी आम्हाला पैशांची इतकी नितांत गरज होती की आणखी प्रश्न विचारण्याऐवजी माझ्या आईने मला आशीर्वाद दिले आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता मी पिझ्झा हाऊसमध्ये निघाली. माझे नशीब मला इथून कुठे घेऊन जाईल हे मला अजिबात माहीत नव्हते. पिझ्झा हाऊसमध्ये पोहोचल्यानंतर मी माझा युनिफॉर्म बदलला. मॅनेजरने मला पिझ्झा हाऊसच्या दाराजवळ उभे केले. आज तुझा पहिला दिवस आहे, म्हणूनच तू येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचे आदराने स्वागत करशील. आणि रागाने म्हणाला, तू एवढ्या साधारण लुकमध्ये का आली आहेस? तू आधी तुझा मेकअप करायला हवा. मॅनेजरचे म्हणणे ऐकून मला लाज वाटली, कारण मी कोणताही मेकअप केला नव्हता आणि म्हणून तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या एका मुलीने मला मेकअपने झाकले. ती माझ्या चेहऱ्यावर खूप वेगाने हात फिरवत होती आणि त्यानंतर जेव्हा मी स्वतःला आरशात पाहिले तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले. मला माहीत होते की मी सुंदर आहे आणि माझा रंगही खूप गोरा आहे, पण थोड्याशा मेकअपनंतर मी पूर्णपणे चमकदार दिसत होते. जेव्हा ती मुलगी म्हणू लागली की हे लोक तुझे सौंदर्य पाहूनच तुला इथे ठेवत आहे, नाहीतर काम करण्यासाठी बरेच लोक उपलब्ध आहेत, तेव्हा मला कळाले की मला हे काम माझ्या क्षमतेमुळे नाही तर माझ्या सौंदर्यामुळे मिळाले आहे. कामाचा हा पहिला दिवस माझ्यासाठी खूप कठीण होता. मी 4 वाजल्यापासून दारात उभी राहून आत येणाऱ्या पुरुष आणि महिलांचे स्वागत करत होती. इथे महिलांची संख्या खूपच कमी होती, बहुतेक पुरुषच येत होते. रात्र झाली तेव्हा माझे पाय खूप दुखत होते. मी रात्री 12च्या सुमारास घरी पोहोचली. आई माझी वाट पाहत जागे होती. मी आईसोबत बसले आणि जेवण केले आणि लगेच बेडवर झोपली.
मला बाबांची खूप आठवण येत होती. बाबा माझा राग सर्वात जास्त सहन करायचे, पण तरीही मी त्यांच्यावर कोणत्या ना कोणत्या गोष्टीने नाराज व्हायचे. पाय दुखत असल्याने वेदनेने मी कधी झोपी गेली ते मला कळालेच नाही. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा दुपारी 3 वाजता घराबाहेर पडली. आज मला दाराजवळ उभे राहण्यास भाग पाडले गेले नाही. उलट मला ऑर्डर घेण्याचे काम देण्यात आले. हे काम मला थोडे सोपे वाटत होते, पण काही काळानंतर मला जाणवले की हे काम अजिबात सोपे नव्हते. मी ज्यांच्याकडे ऑर्डर घेण्यासाठी जायचे, बहुतेक पुरुष माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहत हसत असत. त्या बदल्यात मलाही हसावे लागले, कारण हा माझ्या कामाचा नियम होता. आम्ही आमची ऑर्डर देण्यासाठी मुद्दामच खूप वेळ घ्यायचो आणि कधीकधी ऑर्डर इतकी जवळ यायची की माझा श्वास थांबायला लागायचा. हे पिझ्झा हाऊस फक्त माझ्यासारख्या वेटरमुळे चालत होते. मला आता कळाले होते की इथे येणारे बहुतेक पुरुष मुलींमुळे येतात. दिवस लवकर जात होते आणि मी इथे काम करायला सुरुवात करून 1 महिना झाला होता. एका आठवड्यात माझ्यासाठी खूप विचित्र गोष्टी घडल्या. पुरुषांच्या विचित्र नजरा, ऑर्डर देण्याच्या बहाण्याने जवळ येणे आणि दुहेरी अर्थांच्या शब्दांची देवाणघेवाण. पण माझ्यासाठी नोकरीची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पगाराव्यतिरिक्त मी एका महिन्यात टिप्सच्या स्वरूपात खूप पैसे कमावले होते. त्या पैशांनी मी वीज बिल भरले. हळूहळू मला पिझ्झा हाऊसच्या वातावरणाची सवय होऊ लागली. रोज संध्याकाळी 5 मुले कोपऱ्याच्या टेबलावर बसायची. मी त्यांची ऑर्डर घेण्यासाठी त्यांच्याकडे जायचे. ते पाचही जण 25 वर्षांचे तरुण होते. ते माझ्याकडे खोलवर पाहत असत. आजही मी ऑर्डर घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांच्यापैकी एकाने विचारले, तुम्ही इथे खूप मजबुरीने काम करता ना? मी हो म्हटले. त्याने लगेच त्याचे कार्ड काढले आणि माझ्यासमोर ठेवले. तू खूप सभ्य मुलगी दिसतेस. जर तुला कधी मदत लागली तर मला लक्षात ठेवा. मी विचार न करता ते कार्ड उचलले आणि माझ्या खिशात ठेवले. तो हसला आणि त्यानंतर हा ट्रेंड सुरू झाला. मी दररोज त्यांची ऑर्डर घेण्यासाठी जायचे आणि त्यांच्यापैकी एक मला प्रश्न विचारायचा. या रोजच्या भेटीमुळे आमची थोडी मैत्री झाली. दुसरा महिनाही गेला आणि मग एके दिवशी आईने मला सांगितले की तुझ्या मोठ्या बहिणीसाठी खूप चांगलं स्थळ आलं आहे आणि त्यांना लवकरच लग्न करायचे आहे. आईचे बोलणे ऐकून मला काळजी वाटू लागली, कारण मी नुकताच घराचा खर्च माझ्या खांद्यावर घेतला होता आणि लग्नाच्या जबाबदारीचा विचार करण्याचीही ताकद माझ्यात नव्हती.
आई म्हणू लागली, तू तुझ्या कंपनीकडून कर्ज घे. ती खूप मोठी कंपनी आहे. जर तुला लाख रुपयांचेही कर्ज मिळाले तर तुझ्या बहिणीचे लग्न चांगले होईल. माझी मोठी बहीणही 24 वर्षांची झाली होती आणि आईला तिची खूप काळजी वाटत होती. आता मी आईला काय सांगू? मी पिझ्झा हाऊसमध्ये साधी नोकरी करत होते. लाख रुपये कुठून आणायचे? आईने जे सांगितले त्यावर मी उत्तर दिले नाही, पण तिच्या डोळ्यात आशेचे तेज मला स्पष्ट दिसत होते. तिला खात्री होती की मला कंपनीकडून कर्ज मिळेल आणि मी विचार करत होती की माझ्या खोट्या बोलण्याने मला कुठे पोहोचवेल. दुसऱ्या दिवशी मी कामावरही सतत काळजीत राहिली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या मुलीने हे लक्षात घेतले. ती मला विचारू लागली, काय झालं मिनल, आज तू खूप काळजीत दिसत आहे. मी तिला सांगितले की मला माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न करायचे आहे आणि माझ्याकडे अजिबात पैसे नाहीत. माझे बोलणे ऐकून ती म्हणू लागली, इतका खर्च करण्याची काय गरज आहे, साध्या पद्धतीने तिचे लग्न करा. तिचे बोलणे ऐकून मी विचारात पडली, पण ती बरोबर बोलत होती. इतके खोटं बोलण्याची काय गरज होती? घरी आल्यानंतर मी आईला सल्ला दिला, पण माझे ऐकून आई तक्रार करू लागली की सर्वांनाच आपल्या समस्यांबद्दल माहिती नाही. मुलाच्या घरच्यांनी हुंड्याच्या नावाखाली आधीच एक मोठी यादी दिली आहे आणि जर मी तुझ्या बहिणीला रिकाम्या हाताने पाठवले तर तिचे सासरचे लोक आयुष्यभर तिला टोमणे देतील. आईचे बोलणे ऐकून मला राग आला आणि मी म्हणाली की अशा ठिकाणी बहिणीचे लग्न करण्याची काय गरज आहे? माझे ऐकून आई रागवली आणि म्हणू लागली, बेटा, तुझ्या बहिणीसाठी चांगल्या ठिकाणाहून प्रस्ताव कसा येऊ शकतो आणि तू त्यातही दोष शोधत आहेस. जर तुझे बाबा आज जिवंत असते तर मला तुझ्याकडे विनवणी करावी लागली नसती. आईच्या डोळ्यात अश्रू होते आणि तिच्या शब्दांनी माझे मनही दुखावले. ती बरोबर होती. जर बाबा जिवंत असते तर त्यांनी कसे तरी पैसे गोळा केले असते. मी आईला मिठी मारली आणि तिला वचन दिले की मी लवकरच पैशांची व्यवस्था करेन. मला स्वतःला माहीत नव्हते की मी इतके पैसे कुठून आणणार आहे. वडिलांचे असणे मुलांसाठी खरोखरच एक मोठे वरदान असते. ते स्वतःचा जीव धोक्यात घालूनही आयुष्यातील सर्व आनंद मुलांना देतात. आणि माझ्या वडिलांची जागा घेणे माझ्यासाठी खूप कठीण होते. अशा अडचणीत दिवस जात होते. मी पिझ्झा हाऊसच्या मॅनेजरशी पैशांबद्दल बोलले, पण त्याने मला नकार दिला.
ती मुले अजूनही दररोज पिझ्झा हाऊसमध्ये येत असत. मी त्यांची ऑर्डर घ्यायला गेले तेव्हा त्यांच्यापैकी एकाने विचारले, काय झालं? आज तुझा चेहरा पूर्ण उदास दिसतोय. त्याचे बोलणे ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी का आले ते मला कळत नाही. तो मला पुन्हा पुन्हा विचारू लागला. माझी इच्छा नसली तरी मी त्याला माझी समस्या सांगितली, कारण मी अशा व्यक्तीला शोधत होते जिच्यासमोर मी माझे दुःख उघडपणे व्यक्त करू शकेन आणि मला शांती मिळवू शकेन. माझे बोलणे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि ते म्हणू लागले की तुम्ही इतक्या छोट्याशा गोष्टीसाठी इतके चिंतेत आहात. आम्ही तुम्हाला आमचे कार्ड दिले, जेणेकरून तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही आमची आठवण कराल. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. मी कल्पनाही करू शकत नव्हते की ते 5 अनोळखी मुलं मला पैसे देऊ शकतात, पण त्या 5 जणांनी मला लगेच 1 लाख रुपये दिले. मी त्यांच्याकडे पाहत होते. 1 लाख रुपये देणे ही त्यांच्यासाठी मोठी गोष्ट नव्हती. त्यांचे बोलणे ऐकून मी स्तब्ध झाले. ती मुले मला काय काम सांगतील हे समजण्यास मला जास्त वेळ लागला नाही. मी लगेच घाबरून म्हणाले की मी एका प्रतिष्ठित कुटुंबातील आहे आणि मी काहीही चुकीचे करू शकत नाही. ते हसायला लागले आणि म्हणाले की आम्ही तुम्हाला ऑफर दिली आहे, ती स्वीकारायची की नाही ही तुमची इच्छा आहे, पण आजच्या काळात कोणीही ती देणार नाही, जरी तो तुमचा जवळचा नातेवाईक असला तरीही. त्यांनी जे सांगितले ते अगदी बरोबर होते, पण मला माझी इज्जत गहाण ठेवून 1 लाख रुपये मिळवायचे नव्हते. म्हणून मी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. मी परिस्थितीला पूर्णपणे कंटाळली होती. आणि जेव्हा थकून घरी परतली तेव्हा माझी आई आणि बहीण माझी वाट पाहत होते. आईने मला सांगितले की बहिणीचे सासरचे लोक एका महिन्यानंतर लग्नाबद्दल बोलत आहेत आणि बहिणीसोबत त्यांना त्यांच्या धाकट्या मुलासाठी छोटी बहीण देखील आवडली आहे. अशा प्रकारे दोन्ही लग्न एका खर्चात होतील. छोटीच्या लग्नाबद्दल ऐकून मला आनंद झाला, पण एका महिन्याच्या कालावधीबद्दल ऐकून मला धक्काच बसला. पैशाची कोणतीही व्यवस्था करता आली नाही आणि आईला माझ्याकडून खूप आशा होती. मी माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर एक नजर टाकली, जिथे खूप दिवसांनी आनंदाची चमक दिसत होती. मी माझ्या बहिणीच्या सासरच्यांनाही भेटली होती. ते खरोखर खूप चांगले लोक होते, पण आजच्या काळात साधेपणाने आणि हुंडा न घेता वधूला कोण निरोप देते?
तेही त्याच सोसायटीत राहत होते. मला माझ्या बहिणींचा आनंद नेहमीच टिकवून राहावा असे वाटत होते. मी आईला सांगितले की तू लग्नाची तारीख निश्चित केलीस की पैशांची व्यवस्था होईल. माझे बोलणे ऐकून घरात आनंदाची लाट पसरली, पण त्यांना हे माहीत नव्हते की हा आनंद माझ्या इज्जतीच्या बदल्यात मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी मी त्या पाचही मुलांशी सहमत झाली. ते हसले आणि म्हणाले की आम्हाला माहीत होते की तू नक्कीच येणार आहेस. त्या पाचही जणांनी मला एका रात्रीसाठी त्यांच्यासोबत नेण्याबद्दल बोलले होते. मी आईला सांगितले की वर्ष अखेर कंपनीत खूप काम आहे आणि मला आज रात्र कंपनीतच काढावी लागेल. कंपनीने माझे कर्ज मंजूर केले आहे, म्हणून मला त्यांच्याशी सहमत होणे भाग पडले आहे. कर्ज मंजूर झाल्याचे ऐकून माझी आई इतकी आनंदी झाली की तिने मला रात्री राहण्याची परवानगीही दिली. आणि पिझ्झा हाऊसमधून निघाल्यानंतर मी त्या पाच मुलांसोबत गेली. त्या पाच जणांनी मला त्यांच्या क्रूरतेचे लक्ष्य बनवले आणि जेव्हा सहावा मुलगा आत आला तेव्हा तो मला पाहून ओरडला, कारण संपूर्ण पलंग रक्ताने माखला होता आणि मी कदाचित माझ्या आयुष्यातील शेवटचा श्वास घेत होते. त्याने लगेच मला आपल्या हातात घेतले आणि गाडीत बसवले आणि एका छोट्या रुग्णालयात घेऊन आला. त्या रुग्णालयात कदाचित डॉक्टर त्याच्या ओळखीतील होते. ICUमध्ये काही तास घालवल्यानंतर माझी प्रकृती थोडी सुधारली. तो मुलगा त्या पाच जणांचा मित्र होता, पण त्याच्यात अजूनही माणुसकी शिल्लक होती आणि तो माझ्याकडे आकर्षित झाला होता. नाहीतर मी कदाचित याच बेडवर देवाघरी गेली असती. मी माझ्या आईला फोन करून सांगितले की मला कंपनीतून काढून टाकण्यात आलेले आहे. त्या मुलाने रुग्णालयाचा खर्च स्वतः उचलला होता आणि त्याच्या मित्रांकडून 1 लाख रुपये घेऊन मला दिले होते. ते पाचही जण खूप श्रीमंत उद्योगपतींची मुलं होते. त्यांनी विचार केला असता तर मला उद्ध्वस्त न करता मला मदत करू शकले असते. मी बरी झाल्यानंतर मला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आणि पैसेही माझ्याकडे देण्यात आले. पण आता काहीही पूर्वीसारखे राहिले नाही. त्या मुलाने मला त्याच्या कारखान्यात नोकरी देऊ केली होती आणि मला आश्वासन दिले होते की मी तिथे सन्मानाने काम करू शकेन. आज माझ्या दोन्ही बहिणींचे लग्न झाले आहे आणि मी त्या मुलाच्या कारखान्यात काम करत होती. मला एक गोष्ट चांगलीच समजली आहे की आजच्या काळात विनाकारण मदत करणाऱ्यांची संख्या जवळजवळ नाहींच्या बरोबर आहे.
नोकरी करणाऱ्या मुलींकडे नेहमीच आदराने पहा, कारण त्या खूप कठीण परिस्थितीत घराबाहेर पडतात, जरी त्या पिझ्झा हाऊसच्या दारात कमी कपडे घालून उभ्या असल्या तरीही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही जर अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.